मोबाईल दुकानात चोरी करून फरार झालेले चोरटे पोलिसांच्या ताब्यात. एकूण दोन लाख नव्वद हजार चारशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील एकात्मता चौकातील गगनगिरी कॉम्प्लेक्समधील एस एस मोबाईल नावाच्या दुकानाचे बंद शटर लोखंडी रॉडने उचलून अज्ञात चोरट्यांनी काच फोडून दुकानात प्रवेश केला आणि यातून सुमारे चार लाख ब्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद रुपये किमतीचे सदोतीस महागडे मोबाईल चोरी करून पळून गेले होते. दुकानात मालक अक्षय अशोक ओसवाल यांनी या घटनेची तक्रार मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात नोंदवली होती. त्यानुसार गुन्हाही दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती मालेगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ मालेगाव कॅम्प विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपासातून विधी संघर्षित बालक मोहम्मद साजिद सलीम सिंगानिया वय सतरा वर्ष राहणार गोल्डन नगर गल्ली नंबर सहा मालेगाव याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरीचे मोबाईल घेणाऱ्या चार नदीम अहमद अनीस अहमद वय एकोणावीस वर्ष राहणार गोल्डन नगर मालेगाव आणि पाच हफीज रेहमान अतिक अहमद वय तीस वर्ष राहणार रोशनाबाद मालेगाव यांना अटक करण्यात आली असून या गुन्ह्यासाठी विधी संघर्षित बालकाला प्रवृत्त करणारा मलिक अंबर इक्बाल अहमद वय सव्वीस वर्ष राहणार गोल्डनगर मालेगाव याचाही शोध घेण्यात आला आहे. पोलिसांनी या कारवाईत चोरीस गेलेल्या सदोतीस पैकी चोवीस महागडे मोबाईल एकूण दोन लाख नव्वद हजार चारशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकात्मता चौकामध्ये असलेल्या एस एस मोबाईल शॉपमध्ये दिनांक सतरा जुलैच्या रात्री मोबाईलच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार लक्षात आला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी व्यवस्थित तपास करून सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला अटक केली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये गेलेल्या एकूण चौतीस मोबाईलपैकी सदतीस मोबाईलपैकी चोवीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी देखील आम्ही लवकरच अटक करणार आहोत. उरलेले मोबाईल देखील आम्ही जप्त करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले मोबाईल विकत घेणारे इतर दोन आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत, त्यांना देखील अटक केली आहे. एकंदरीत या एस एस मोबाईल शॉपच्या अनुषंगाने चार लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यापैकी सुमारे दोन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आत्तापर्यंत रिकवर केलेला आहे. अजूनही बराच तपास बाकी आहे. आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आम्हाला जसा सी सी टी व्हीचा फायदा झाला तशा प्रकारे सी सी टी व्ही आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या आस्थापनामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आपण C C T V install करावा आणि पोलिसांना देखील सहकार्य करावे.
वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news channel, Malegaon.